नमस्कार लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजना अपडेट या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज तुमच्यासाठी अत्यंत मोठी खुशखबर घेऊन आलो आहे, कारण 5 ऑक्टोबर रोजी आलेली नवीन सूचना तुमचं आयुष्य बदलू शकते. सगळ्या लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, कारण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक जबरदस्त सूचना दिलेली आहे. हो बघा, तुमची eKYC होत नाही ना OTP येत नाही, आधार लिंक नाही, हे सगळं सरकारने लक्षात घेतलं आहे. महिला व बालविकास विभागाने आता स्वतः तज्ज्ञांच्या माध्यमातून यावर उपाययोजना सुरू केली आहे. म्हणजेच आता प्रत्येक लाडकी बहिणीची KYC होणार आहे आणि त्याचं सर्वात मोठं अपडेट म्हणजे तुमच्या खात्यातील सप्टेंबरचा हप्ता लवकरच येणार आहे. पण थांबा, त्याआधी एक मोठं सांगतो बहिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच उपयुक्त वाटत असेल तर लगेच थंब मारून लाईक बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा हप्ता, पुढची नोटीस, पुढचा निधी सगळ्यात आधी ह्याच चॅनलवर येणार आहे. एक सेकंदात सबस्क्राईब करा, नाहीतर अपडेट मिस होईल. तर बघा, माननीय आदितीताई तटकरे यांनी स्वतः एक्सवर सांगितलं आहे की eKYC तांत्रिक अडचणी दूर करण्याचं काम सुरू आहे आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सर्व महिलांना सहजपणे KYC करता येणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त जाऊन स्वतःच्या मोबाईलवरून eKYC करायची आहे. ना दलाल ना खर्च, 2 मिनिटात काम पूर्ण. ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत त्यांचा प्रश्न सरकारकडे पोहोचला आहे आणि त्यावर लवकरच निर्णय होणार आहे. म्हणून बहिणींनो, आजचा अपडेट स्पष्ट आहे. eKYC problem संपणार, सप्टेंबरचा हप्ता येणार आणि सरकारकडून थेट खात्यात पैसे जमा होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा. लाडकी बहीण योजनेचा अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.